भूक लागली आणि खाल्लं की पोटात दुखायला लागतं, गॅसेस होतात, अगदी मुरडा पडल्याप्रमाणे होतं, टॉयलेटला जाऊन आल्यावर मात्र एकदम बरं वाटतं. असं तुमच्याबरोबर पण होत असेल तर ह्याला IBS असं म्हणतात, म्हणजेच इरिटेबल बॉयल सिंड्रोम. आणि ह्यालाच आयुर्वेदामध्ये ग्रहणी असं म्हणतात. ग्रहणी हे अग्नीचं मुख्य स्थान आहे आणि ह्याच ग्रहणीची तीन मुख्य कार्य असतात. पहिलं म्हणजे अन्नाचं ग्रहण करणं, दुसरं म्हणजे अन्नाचं पचन करणं आणि तिसरं म्हणजे सारकिट्ट विभजन करणं. आता जेव्हा फंक्शनली आणि स्ट्रक्चरली जेव्हा ग्रहणी या ऑर्गनमध्ये डिफेक्ट व्हायला लागतो तेव्हा आपल्याला IBS व्हायला लागतो. एखादा माणूस कसा इरिटेटेड असतो तेव्हा तो त्याच्या नॉर्मल स्वभावाप्रमाणे वागत नसतो, तो अगदी ॲबनॉर्मल वागत असतो. तसंच हे ग्रहणी सुद्धा कार्य करतं, म्हणजे तेव्हा ती इरिटेटेड असते तेव्हा ती अगदी ॲबनॉर्मल कार्य करत असते, त्यामुळे पचन नीट होत नाही आपल्या शरीरामध्ये आणि मग आपल्याला IBSचा त्रास व्हायला लागतो. आता जेव्हा IBSचा त्रास होतो तेव्हा तुम्ही घरगुती उपाय काय करू शकता की ज्याने तुमचं अग्निमांद्य जे झालेलं आहे ते सुधारू शकतं आणि तुम्हाला दीपन पाचन झाल्यावर छान भूक लागली पाहिजे आणि सारखं टॉयलेटला जाणं किंवा हे प्रकार कमी होऊ शकतात. तर त्यासाठी तक्र हे अतिशय उत्तम सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर घालून, जिरं पावडर घालून जेवण झालं की तुम्ही ताक पिऊ शकता. त्याचप्रमाणे आल्याचा छोटासा तुकडा त्याच्यावर सैंधव मीठ घालायचं आणि चावून चावून जेवणाच्या आधी घ्यायचा, ह्याने सुद्धा तुमचं पचन सुधारेल. त्याचबरोबर बेलाचा मुरांबा जो असतो तो 1 चमचा रोज तुम्ही खाणं गरजेचं आहे, ह्याने नक्की तुमचा IBSचा त्रास कमी होईल. आणि IBS मध्ये जी मेन सिम्पटम्स असतात ते कुठले असतात, तर पहिले पेशंट्सना कॉन्स्टिपेशन असतं, कधी लूज मोशन्स होतात, डायरिया होत असतो, नाहीतर कधी दोन्ही एकत्र असतं, म्हणजे पहिले हार्ड स्टूल्स होतात आणि त्याच्यानंतर लूज मोशन्स होत असतात. तर असे सिम्पटम्स तुमच्यातही होत असतील तर जरूर त्याची वेळेवर काळजी घ्या, कारण का ग्रहणी हा आजार कधीच एका दिवसात होणारा नसून तो खूप आधीपासून त्याची जी काही पॅथॉलॉजी आहे ती आपल्या शरीरात घडायला लागलेली असते.